आज मी तुमच्यासोबत अशी रेसिपी शेअर करत आहे जी हिवाळ्यामध्ये अत्यंत फायदेशीर अशी आहे. ही रेसिपी शरीरासाठी एकदम फायदेशीर अशी असतेच, त्याचबरोबर ती यामध्ये भरपूर असे घटक आहेत. व्हिटॅमिन ई, सी आणि ए अशा प्रकारे लोह, कॅल्शियम भरपूर अशा प्रमाणामध्ये असलेले हे अळीव आहे जे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असं असतं. त्यामुळे हिवाळ्यामध्ये सेवन केल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये आणि ऊब येते, उष्णता येते, तसेच हाडांवरती सुद्धा हा रामबाण असा उपाय असा असतो. त्याचबरोबर बाळातनीला देण्यासाठी हा पोषक असा आहारही असतो. तर चला मग आपण बघणार आहोत अळीवाची खीर कशी करायची आहे ती. खूप सोपी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. तर अळीवाची खीर करण्यासाठी इथे मी घेत आहे 1 चमचा साजूक तूप. तूप वितळलं की आपण त्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके घालणार आहोत. हे छान थोडेसे परतून घ्यायचे आहे व त्यामध्येच आपल्याला 1 ते 2 चमचे अळीव घालायचं आहे. अळीवचं प्रमाण हे कमी जास्त झालं ना तरीही चालते. त्यानंतर आता आपल्याला हे अळीव या तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. अळीवाच्या बिया जर तुम्ही तशाच खाऊन बघितल्या तर तुम्हाला एक त्याचा उग्र असा वास येतो, पण खिरीमध्ये अळीव व्यवस्थित असं परतून छान तडतड करेपर्यंत जर तुम्ही छान परतून घेतलं ना तर अळीवाचा खिरीमध्ये अजिबात वास येत नाही. त्यामुळे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. अळीवाचे सेवन केल्यामुळे बरेच आपल्या शरीरामध्ये असणारे आजार आहेत ना ते नाहीसे होतात. त्याचबरोबर ज्या व्यक्तींना किंवा छोट्या मुलांनासुद्धा बद्धकोष्ठीचा त्रास असतो, म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, तर तो त्राससुद्धा नाहीसा होतो. आता इथे मी दूध घालणार आहे. तर दूध घातल्यानंतर आपल्याला हे छान एकत्रित करून घ्यायचं आहे व त्यामध्ये चवीप्रमाणे साखर घालायची आहे. हिवाळ्यामध्ये बऱ्याच जणांना हातपायदुखी, कंबरदुखी असे बरेच आजार असतात. त्याचबरोबर बाळंतीण व्यक्तीला किंवा गर्भवती व्यक्तीला जर तुम्ही हे अळीवाचं सेवन करायला सांगितलं तर बऱ्याच प्रमाणामध्ये त्याच्या दुधामध्ये सुद्धा वाढ होते, तसेच लोह म्हणजेच हेमोग्लोबिनमध्ये सुद्धा वाढ होते आणि त्याचं रक्त असं वाढते. त्यामुळे भरपूर अशी गुणकारी असलेले हे अळीव आहे. आता हे अळीव आपल्याला हे दुधामध्ये छान शिजवून घ्यायचे आहे. अळीव शिजवून छान फुलतात, वर येतात तेव्हा आपली खीर ते तयार झालेली असते. तर खूप सोपी पद्धत आहे आणि खायला खूप छान अशी लागते. माझ्या डिलिव्हरीमध्ये मी ही नियमितपणे सेवन केलेली आहे, तसेच मी आतासुद्धा ही खीर खाते, त्यामुळे खायला खूप छान लागते. यामध्ये अजिबात विलायची घालायची सुद्धा गरज पडत नाही, एवढी छान ही खीर लागते. तर तुम्हीसुद्धा ह्या कडाक्याच्या थंडीमध्ये एकदा तरी ही अळीवाची खीर करून बघा. खाल्ल्याशिवाय तुम्ही राहणारच नाही, रोज बनवून खासाल एवढी छान ही लागते. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. जर तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी अशाच आवडत असतील ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.